नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कशी ओळखावी गावरान कोंबडी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कशी ओळखावी गावरान कोंबडी. कारण मित्रांनो, आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, आपण या व्यवसायाची निवड केली आहे, आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. करिअरचं ऑप्शन म्हणून आपण या व्यवसायाकडे पाहत आहात आणि अशा परिस्थितीमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये आपण गावरान कोंबड्यांची खरेदी सुद्धा केली आणि मग काय झालं मित्रांनो, तर या ठिकाणी गावरान कोंबड्या घरी आणल्या, त्यांना महिना दीड महिना सांभाळलं, पण या कोंबड्या गावरान निघाल्याच नाहीत. आणि तेव्हा आपल्याला समजलं की आपली या ठिकाणी फसगत झाली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनात सर्वात महत्त्वाचा सवाल या ठिकाणी आला होता आणि एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला पडला होता की असा कोणता त्या ठिकाणी ऍडजस्टमेंटचा मुद्दा आहे की ज्याच्या माध्यमातून आता आपल्याला शंभर टक्के कळू शकेल की ही कोंबडी गावरान आहे अथवा नाही. होय मित्रांनो, आजही गावरान कोंबडी ओळखण्याची एक सोपी पद्धत आहे. या पद्धतीचा जर आपण फायदा घेतला तर शंभर टक्के आपण गावरान कोंबडी आरामशीर पद्धतीने ओळखू शकतात. मग गावरान कोंबडी ओळखण्याची ही पद्धत कोणती, या पद्धतीचा वापर कसा आणि कधी करायचा, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे कुक्कुटपालनाचा आणि जगातील सर्वोत्कृष्ट ब्रीड आहे गावरान कोंबडी. म्हणून तर मित्रांनो या गावरान कोंबडीच्या भानगडीत आपण पडलो. या गावरान कोंबडीच्या व्यवसायाच्या व्यवसायाची निवड करून आपल्याला वाटलं की लाखोंचा निव्वळ नफा मिळवावा, पण कशाचं काय, गावरान कोंबड्या आणल्या ना आमची फसगत झाली, कारण त्या कोंबड्याच गावरान निघाल्या नाही. मला सांगा, तुम्ही गेले, तुम्ही आणल्या, तुम्ही समोरच्यावर विश्वास ठेवला तर इथं विश्वासघात झाला मित्रांनो. या ठिकाणी कोंबडीची अजिबात या ठिकाणी चूक नाही. मग गावरान कोंबडी ओळखायची तरी कशी? अगोदर म्हणत होते की गावरान कोंबडी म्हणजे पाय तिचे बारीक असतात, ती चपळ असते. मी सगळं सगळं समजावून सांगणार आहे, म्हणजे इथून पुढे कोणीही तुम्हाला कधीही फसवू शकणार नाही. तत्पूर्वी तुमच्यासाठी आनंदाची वार्ता की या ठिकाणी मी तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी उपाययोजना केली. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला प्रशिक्षण पाहिजे, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला ट्रेनिंग पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचंय. आणि कुठेतरी मलाही हेच वाटत होतं आणि म्हणून मित्रांनो तुमची मदत व्हावी म्हणून या ठिकाणी ऑनलाईन सेशनची व्यवस्था केली आहे. आता भारतातील व महाराष्ट्रातील कोणताही माझा असणारा बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य माझ्यासोबत जोडल्या जाऊन या ठिकाणी माझं प्रशिक्षण प्राप्त करून आता लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. काय तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत जॉईन व्हायचे? काय तुम्हाला सुद्धा माझी ट्रेनिंग पाहिजे? जर होय मित्रांनो तर यासाठी एकच काम करायचे. काय करायचे? दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या फोन नंबरवरती कॉल करायचा. तिथे लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगायचं की मला सरांचं प्रशिक्षण पाहिजे. त्यानंतर ते तुम्हाला सगळं सांगतील की पहिल्यांदा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर नाव आणि पूर्ण पत्ता पिनकोडसह पाठवायचा, कारण भविष्यामध्ये मार्केटिंगला आपल्याला अडचण नको. आणि यानुसार सगळं माहिती व्यवस्थित आल्यावर माझा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला दिला जातो, व्हॉट्सअप केला जातो. त्या तो नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. मग या क्रमांकावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत तुम्हाला या ठिकाणी केली जाणार आहे.
आणि कुणीच तुम्हाला या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत अजिबात तुमची कधी फसगत होणार नाही मित्रांनो, कारण रायझिंग स्टार परभणी आणि मी स्वतः तुमच्या सोबत आहे. प्रशिक्षणाची असणारी संपूर्ण योजना या पद्धतीनं दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या आली तर तुम्ही लखन सरांना विचारू शकतात आणि आपली भेट होणार दर रविवारी सात ते नऊ, पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि मग त्यानंतर प्रश्न उत्तरे, म्हणजे तुम्ही आता थेट माझ्याशी बोलू सुद्धा शकता. काय तुम्हाला जॉईन व्हायचे? अरे तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर आणि या रविवारी मी तुमची वाट बघतोय. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणं हे माझं कर्तव्य, माझा हात माझी साथ तुमच्या सोबत राहणार. मी तुमच्या सोबत आहे, काय तुम्ही माझ्या सोबत आहात? जर असाल तर या रविवारी आपली भेट पक्की आणि नक्की. मग यासाठी तुम्हाला एकच काम करावं लागेल, तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा, घ्या रजिस्ट्रेशन करून मित्रांनो, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल या ठिकाणी खुला. तर बघा मित्रांनो, आपला मूळ प्रश्न काय होता की गावरान कोंबडी कशी ओळखावी. बघा मित्रांनो, पहिल्यांदा सांगितलं होतं गावरान कोंबडी म्हणजे पाय बारीक असतात, जो त्या ठिकाणी जॉईंट असतो तिथपासून खाली पंजापर्यंतचा पाय निमुळता होत जातो. पण आज झाले कसं, नवीन नवीन प्रकारच्या एवढ्या कोंबड्यांच्या ब्रीड क्रॉस होऊन आल्यात की त्या ॲक्युरेटली गावरान कोंबडीला मॅच होतात. मग मला सांगा, त्या ठिकाणी रेप्लिका आहे, डुप्लिकेट कॉपी, तर कसं बरं ओळखायचं? मग अशा परिस्थितीत भानगड पडती न हो की ओळखताच येईन गेलं, कोंबडीच्या पळे दुसऱ्या पण निघाल्यात, कोंबडीचा पाय निमुळता दुसऱ्यांचा पण निमुळता निघालाय. मग आता आपण साध्या डोळ्यानं गावरान कोंबडी आहे अथवा नाही हे अजिबात ओळखू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडीचे दोनच गुणधर्म शिल्लक आहेत की ज्यामुळे तुम्ही गावरान कोंबडी आहे अथवा नाही हे शंभर टक्के या ठिकाणी ओळखू शकतात. त्यातला पहिला गुणधर्म म्हणजे काय, तर पहिला बघा मित्रांनो, गावरान कोंबडी आजही खुडूक होते, इतर कोंबड्या खुडूक होत नाहीत. जर आपली कोंबडी पंधरा वीस दिवस अंडे घातल्यानंतर खुडूक होत असेल तर समजून घ्या आपली कोंबडी गावरान आहे. दुसरी गोष्ट, ही गावरान कोंबडी एका ठिकाणी बसल्यानंतर तिच्या खाली अंडे असतील तर ठीक आहे, अंडे नसतील तर कोणत्याही गोलाकार वस्तूला जवळ घेते आणि जवळ घेतल्यानंतर स्वतः खाली सामावून घेते आणि जेव्हा तुम्ही तिला उचलायला जातात किंवा स्पर्श करायला जातात तेव्हा ती त्या ठिकाणी अटॅक करण्याच्या भूमिकेमध्ये वेगळ्याच प्रकारचा आवाज काढते. असं जर करीत असेल तर शंभर टक्के आपली कोंबडी गावरान आहे, याबद्दल कसल्याही प्रकारची साशंकता अजिबात नाही. त्यानंतर मित्रांनो दुसरा महत्वाचा गुणधर्म लक्षात घे, पहिलं झालं. दुसरा महत्वाचा गुणधर्म म्हणजे काय, जर आपण आपल्या गावरान कोंबडी खाली अंडे ठेवले आणि तिनं पंचवीस टक्के पिल्लं काढली तर समजून घ्या ही प्युअर गावरान कोंबडी आहे. म्हणजे वीस अंडे ठेवले, पाच किंवा त्यापेक्षा जास्त तिनं पिल्ले काढले तर समजून घ्या ही कोंबडी प्युअर गावठी आहे. कारण आज गावठी कोंबडीचा गुणधर्म म्हणजे काय की तीच कोंबडी गावठी आहे जी खुडूक होते, तीच कोंबडी गावठी आहे जी एकवीस दिवसाला पिल्ले काढू शकते. जर तुमची कोंबडी खुडूक होत असेल, तुमची कोंबडी पिल्ले काढत असेल तर समजून घ्या आपली कोंबडी या ठिकाणी शंभर टक्के गावठी आहे, याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही.
पण बघून डोळ्यानं पाय निमुळता, तिची वागण्याची पद्धत, चालण्याची पद्धत, पळण्याची पद्धत, उडण्याची पद्धत यावरून आता गावरान कोंबडी ओळखणं कठीण झाले. म्हणून कोंबडी खुडूक व्हायली का बघा आणि कोंबडी पिल्लं काढायली का बघा. जर दोन परीक्षा तिनं पास केल्या तर जगातील कोणतीच ताकद त्या कोंबडीला गावठी आहे याच्यापासून वंचित करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो, आपली कोंबडी गावठी आहे अथवा नाही हा ओळखण्याचा हा सर्वात छोटा, सर्वात साधा, सर्वात मस्त उपाय आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही उपायाचा वापर करा, मी म्हणतो दोन्हीचा करा, ज्यामुळे तुमची कोंबडी गावरान आहे का नाही तुम्हाला तात्काळ समजून येईल. तर मित्रांनो, याच पद्धतीनं मी प्रत्येक बेरोजगार तरुणाला, तरुणीला, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीच्या सदस्याला अशाच पद्धतीनं मार्गदर्शन करतो. आणि या पद्धतीनं आज माझ्यासोबत कित्येक जण प्रशिक्षण घेत आहेत, प्रशिक्षण प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा देखील कमावत आहेत. काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तुम्ही मग आमच्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकता. प्रशिक्षण प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी संपर्क साधा दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांपाशी. लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवायला सांगतील. ते सगळं पाठवून तपासणी केल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल, ज्यावरती आपण त्या ठिकाणी जो आहे मित्रांनो पाचशे रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवायचं तुम्हाला आपल्या असणाऱ्या मिशन मेगा फाईव्ह हंड्रेडच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन केल्या जाईल. आणि या माध्यमातून दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुम्हाला कोणत्याही समस्येचं मार्गदर्शन करत राहतील. दर रविवारी सात ते नऊ आपलं लाईव्ह सेशन असत राहील. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आता होतेच काय मित्रांनो, नाश्त्याला बसलो तर तीन चारशे रुपये चाललेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला खरंच या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ कमवायचा असेल, उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन पाहिजे असेल आणि आपल्याला आपली फसगत रोखायची असेल तर मित्रांनो आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आणि ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामसाठी या ठिकाणी घ्या रजिस्ट्रेशन करून. आणि सोबतच आपली मार्केटिंग बाबतीत मदत व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही त्या ठिकाणी काय करा, नाव, पत्ता, पिनकोड सगळं पाठवून द्या अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो लखन सर तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतील. यासाठी कसल्याही प्रकारची फीस देण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो हा होता सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, कारण आपल्याला ज्या कोंबडीची निवड करायची ती गावरान आहे का नाही हे तपासणं गरजेचे ना. आज तुमच्या मनातल्या सर्व शंकांचं तुम्हाला उत्तर मिळालं की गावरान कोंबडी कशी ओळखावी. याबद्दल काही समस्या असतील, कुक्कुटपालनाबद्दल इतर काही समस्या असतील तर कृपया मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.